ऐका ऋषीश्वरांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक ब्राह्मण होता. तो आपला शेतीभाती करून सुखानं नांदत होता. एके दिवशी काय झालं, त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालवला. त्या दोषानं काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. या बाईला आपल्या कुत्रीचा जन्म आला. देवाची करणी, दोघंही आपल्या मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्धपक्ष करी, आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोनं सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. ती मोठी पतिव्रता होती. तिने चार भाज्या केल्या, चार कोशिंबिरी केल्या. खिरीचं भांडं उघडं होतं. त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं. हे त्या कुत्रीनं पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील. मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल. म्हणून ती उठली, पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिनं जळतं कोलीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील दिलं नाही. सारा दिवस तिला उपवास घडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली. आणि आक्रोश करून रडू लागली. बैलानं तिला विचारलं तशी म्हणाली, मी उपाशी आहे. आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळ टाकलं होतं, ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यास जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिनं जळतं कोलीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सारं अंग दुखत आहे. याला मी काय करू? बैलानं तिला उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ करताच घरात कालवलास. त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषानं मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्याचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलाने ऐकलं. लागलीच उठून बाहेर आला. बैलास चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं. दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला. घोर अरण्यात गेला. तिथे ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलानं सांगितलं, माझ्या पित्याला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल या चिंतेत मी पडलो आहे. कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं, तू ऋषीपंचमी व्रत कर. ते व्रत कसं करावं? भाद्रपदाचा महिमा येतो. चांदण्या पाखातील पंचमी येते. त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं. आघाडाची प्रार्थना करावी. त्याच्या काष्टानं दंतधावन करावं. आवळकाठी कुटून घ्यावी. तीळ वाटून घ्यावे. हे तेल केसांना लावावं. मग आंघोळ करावी. धुतलेली वस्त्र नेसावी. स्वतःच्या घरी पवित्र ठिकाणी अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असं 7 वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. ह्या व्रतानं काय होतं? रजस्वला दोष नाहीसा होतो. पापापासून मुक्तता होते. नाना तीर्थांचा स्नानाचं पुण्य लागतं, नाना प्रकारच्या दानाचं पुण्य लागतं, मनी इच्छिलेलं कार्य पूर्ण होतं. मुलानं हे व्रत केलं, त्याचं पुण्य आईबापांना मिळालं. त्या पुण्यानं काय झालं? रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरलं. बैल होता तो सुंदर पुरुष झाला. कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्गात आले. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. ही 60 उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ऋषीपंचमीची पूजा. भाद्रपद शुद्ध पंचमीला मध्यान्ह समयी ऋषीपंचमीच्या दिवशी दुपारी नदीवर जाऊन स्नान करावे. आघाड्याच्या 7 काष्टांनी दंतधावन करावे. नंतर भस्म, गोमय, मृत्तिका, आवळकाठी अंगाला लावून स्नान करावे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या सर्व वर्गातील स्त्रियांनी हे व्रत करावे. क्वचित स्त्रीसह पुरुषांनी पण हे व्रत करावे. मात्र या व्रताच्या मुख्य अधिकारिणी स्त्रिया आहेत. हे व्रत 7 वर्षे करून शेवटी उद्यापन करावे. शुद्ध दिवस पाहून व्रत घ्यावे व उद्यापनही गुरुचा अस्त, व्यतिपात आदी दोष नसलेल्या ऋषीपंचमीला करावे. व्रत घेतेवेळी व उद्यापनाच्या वेळी पुण्याह वाचन करावे. स्नान करून घरी आल्यावर शुभ्र वस्त्र नेसून पंचगव्य प्राशन करून ऋषींची पूजा करावी. पूजेची जागा स्वच्छ केलेली असावी. तीवर रांगोळी काढून पाट मांडावा. त्या पाटावर पंचा घालून त्या पंचावर कुंकवाचे अष्टदल काढून व त्या पाटावर 7 ऋषींसाठी 7 अक्षदांचे पूज्य करावे. त्यावर एक एक सुपारी ठेवावी व आपल्या उजव्या बाजूस पाटावर मुठभर तांदूळ ठेवून त्यावर एक सुपारी व गणपती मांडून ठेवावी. अशा प्रकारे सिद्धता करून मग त्यांची पूजा करावी.